फडणवीस सरकार maharashtra कत्तलखाना मुक्त करणार असल्याची माहिती मंत्री नितेश राणे यांनी दिलेली आहे. तर राज्यामध्ये गोहत्या बंदी कायदा कडक करण्याची गरज असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलंय. यासाठी लवकरच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेणार असल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलंय.
आता गो हत्या बंदी कायदा मी स्वतः फडणवीस साहेबांना सांगेन, मुख्यमंत्री साहेबांना विनंती करेन की त्या कायद्याला अजून कडक करा, जेणेकरून हात कापले पाहिजे पुढे. जेवढ्या राज्यामध्ये कत्तलखाने असतील त्याची फक्त एक यादी आणि आमच्याकडे आणून द्या, फक्त यादी आणून. आता शंभर दिवस पण सरकारला झाले नाही तो द्या, फक्त आणून द्या. आणि नंतर सहा महिन्यानंतर तो कत्तलखाना तिथे आहे का जरा फक्त पाहायला द्या. मी तुम्हाला शब्द देतो, या सरकारच्या काळात आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना या maharashtraला आम्ही कत्तलखाना मुक्त करून दाखवू, हा शब्द तुम्हाला मी या निमित्ताने देतो.
Zee चोवीस तास.